राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या स्वराज्यातील महत्त्वाचा दुवा ठरणारे टेहळणी बुरुज म्हणजे छोटे किल्ले व डोंगर यापैकी एक पोलादपूर जवळील महादेव डोंगर असे वयस्कर जुन्या जाणत्या लोकांचे मत. महादेव डोंगरावरून स्वच्छ वातावरण असल्यास स्वराज्य राज्याभिषेक राजधानी किल्ले रायगड, शिवप्रतापभूमी प्रतापगड, राजगड, महिपतगड, लिंगाणा इत्यादी ठिकाणं दिसतात. त्यामुळे सदर डोंगर आणि ह्या डोंगरमाथ्यावर असणाऱ्या पुरातन शिवपिंडीच्या अस्तित्वावरून सदर डोंगर हा टेहळणी बुरुज असल्याची खात्री जुन्या वयस्कर लोकांकडून व्यक्त केली जाते. सदर ठिकाण हे शिवभक्तांसाठी श्रद्धास्थान मानले जाते. त्यामुळे ह्या ठिकाणचा विकास होऊन वाहनमार्ग व पायरी मार्ग निर्माण झाल्यास असंख्य भाविक भक्तांना याचा लाभ घेता येईल अशी मागणी सातत्याने होताना दिसते. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
आता आपण पोलादपूर जवळील चरई गावाच्या वरील असणाऱ्या महादेव डोंगरावरती आहोत. ह्या महादेव डोंगरावरती आपण बघू शकतो पुरातन अशी शिवपिंड आहे आणि ही शिवपिंड जी आहे ही पुरातन काळापासून असणारी ही शिवपिंड आहे. आणि आपल्याला माहिती आहे ज्या ज्या ठिकाणी किल्ल्यांवर तर सर्वत्र आपल्याला शिवपिंडी आढळतात, पण दोन किल्ल्यांच्या मध्ये टेहळणी बुरुज स्वराज्य काळामध्ये उभारले निर्माण केले गेले होते. म्हणजे जे डोंगर दोन किल्ल्यांच्या मधनं दिसतात त्यांच्यामध्ये टेहळणी बुरुज होते. आणि ह्या टेहळणी बुरुजांवरून आपण बघितलं तर त्या टेहळणी बुरुजांवरून एका किल्ल्यावरचा संदेश दुसऱ्या किल्ल्यावर पोचवला जायचा. आता महादेव डोंगरचा उल्लेख कुठेही टेहळणी बुरुज म्हणून इतिहासात आढळत नाही, परंतु जर बारकाईने बघितलं तर रायगड किल्ला आणि प्रतापगड किल्ला ह्यांच्यामधील महत्त्वाचा दुवा असणारे जे डोंगर भाग आहेत त्याच्यामध्ये महादेव डोंगर मोडतो. रायगडकडनं चांबारखिंड म्हणजे चांभारगड हा एक टेहळणी बुरुज मानला जातो, लिंगाणा एक टेहळणी बुरुज मानला जातो. तसाच महादेव डोंगर ज्या ठिकाणी उंचावरती ज्या ज्या किल्ला डोंगरांवर पिंडी आहेत ते टेहळणी बुरुज मानले जातात इतिहास काळातील. ही पुरातन पिंड आहे, त्यामुळे महादेव डोंगर हा देखील टेहळणी बुरुज आहे. आणि ह्या ठिकाणी महाशिवरात्रीला शेकडोच्या हजारोच्या संख्येने भाविक येत असतात. तसेच दर सोमवारी भाविक इथे येतात. श्रावणी सोमवारमध्ये पण अनेक भाविक इथे या ठिकाणी येतात. तर ह्याच्या ह्या भागाचा इतिहास आणि ज्या इथे असणारी लोकांची श्रद्धा, भाविकांची श्रद्धा बघता या ठिकाणचा विकास होणं गरजेचं आहे. या इथपर्यंत चांगला पायरी मार्ग झाला आणि तसेच खाली जी सपाटी आहे, मधला भाग जो आहे त्या ठिकाणापर्यंत गाडी मार्ग झाला तर असंख्य भाविक या ठिकाणी येतील. अतिशय वयस्कर लोकांची देखील ह्या ठिकाणावर प्रचंड श्रद्धा आहे, परंतु त्यांना वयस्कर असल्यामुळे त्यांना इथपर्यंत पोचता येत नाही. तरी यासाठी प्रयत्न केला जाईल. आणि आता आपले आमदार सन्माननीय गोगावले साहेब हे मंत्री महोदय आहेत, त्यामुळे 100% आता या ठिकाणी ते नामदार झाल्यामुळे आपल्याला नक्कीच लाभ होईल.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.